बाळासाहेब आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो. SC STच्या ओबीसी हक्क लढाईसाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांची आरक्षण बचाव यात्रा आज माजलगावमध्ये आगमन झालेलं आहे.
स्टेजवरचे सगळे खाली या, साहेब वर यायला लागले. स्टेजवरच्या विनंती, सगळ्यांनी खाली उतरा. साहेबांचं वर आगमन होत आहे. ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी सर्व ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. ते सर्व ओबीसी बांधवांना प्रमुख यांना विनंती करतो की स्टेजवर यायचं.
सगळ्यांनी खाली बसून बाजूला व्हा. बाजूला जा.
साहेबाचं ऐका, सगळ्यांनी बाजूला सरका.
ओबीसी समूहाच्या वतीने जो वंचित बहुजन आघाडीने सुरुवात केलेल्या आरक्षण बचाव या रॅलीचं, यात्रेचं स्वागत केलं, जोरदार स्वागत केलं, याच्याबद्दल स्वागत केलं, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. ही रॅली काढण्याच्या पाठीमागचा जो उद्देश आहे, एक तर जरांगे पाटील यांची जी मागणी आहे, त्यांनी समाजामध्ये दुफळी मांडली. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, मराठा समाज त्या मागणीच्या बाजूने आहे आणि ओबीसी समाज त्या मागणीच्या विरोधात आहे. हा एक राजकीय प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. राजकीय पक्षाने जर याचं राजकीय पक्ष यांनी जर भूमिका घेतली असती तर मी असताना मानतो की आज जे गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये जे एक वातावरण आहे, भयभीतीचं वातावरण आहे,
तुमचंच काम सोपी होते. क्लोजअप मध्ये घे साहेब.
एकमेकांच्या लग्नाला जायचं नाही, दुकानात जायचं नाही, असे जे वातावरण आहे ते कदाचित राहिलं नसतं अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु ही परिस्थिती आहे, याला मिटवावं किंवा याच्यातून मार्ग काढावा याच्यापेक्षा राजकीय पक्ष जे आहेत ते तेलपाणी कसं घालता येईल, आग अजून कशी भडकवता येईल हा प्रश्न झालाय. शरद पवारांसारख्या व्यक्तीने महाराष्ट्राचं मणिपूर व्हावं असं म्हणावं हे दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून ओबीसी समूहाच्या आरक्षणाबरोबर पक्ष आहे हे आपण असताना लक्षात घ्या. जे खोटं चाललेलं आहे त्याच्या आपण विरोधात आहोत. शासनाने इतर कोणाला आरक्षण द्यावं, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं याच्याबद्दल आपल्या कोणाच्या मनामध्ये दुवा नाही, विश्वास नाही किंवा राग आणि लोभही नाही, तर त्याला विरोधही करत नाही. उलट त्याला निर्माण करण्यासाठी मदत लागत असेल तर आम्ही मदत करायला सुद्धा तयार आहोत, ही आपली असणारी भूमिका. आरक्षणाला आता धोका नाही, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर धोका नाही, पण विधानसभेच्या निवडणुका झाल्या की तिथला असणारा धोका आहे आपण लक्षात घ्या. शरद पवार यांनी असताना 255, 222, 225 जागा या समाजाच्या निवडून आणून म्हणून त्या ठिकाणी सांगितलं. त्यांनी आघाडी हा शब्द वापरला असता तर अधिक चांगलं झालं असतं मी त्या ठिकाणी मानतो. पण आघाडी हा शब्द न वापरता समाज हा शब्द ज्यावेळेस वापरला त्यावेळेस अर्थाचा गैरअर्थ झाला, अनर्थ झाला अशी परिस्थिती. ओबीसी अजूनच भयभीत झाला आणि सतर्क झाला अशी असणारी परिस्थिती. या सगळ्या ह्याच्यामध्ये लोकसभेचं जे वागणूक आहे या पक्षांचं ते ओबीसीला विश्वासात घेण्यासारखं नाही आहे, कारण एकही उमेदवारी ओबीसी समूहाला त्या ठिकाणी देण्यात आली नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपली परिस्थिती पुन्हा विधानसभेमध्ये तीच होईल का याची चिंता ओबीसीला आहे. आणि म्हणून अनेक ओबीसी संघटनांचा आग्रह होता की आपण महाराष्ट्राभर दौरा केला पाहिजे, यात्रा केली पाहिजे आणि लोकांना दिलासा दिला पाहिजे आणि त्याच्याच बरोबर या इलेक्शनमध्ये त्यांना उद्देशही दिला पाहिजे.
उद्देश हा वेगळा आणि दिशा ही वेगळी. तर या ह्याच्यामध्ये दिशा देण्याचं असणारं जे कामकाज आहे ते म्हणजे आपण असताना शांतता राखली पाहिजे. कोणीही किती चिडवलं बिघडवलं तरी आपण असताना चिडायचं नाही, शांतता ठेवायची. विधानसभेच्या निवडणुका येतील त्यावेळेस या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला असणारा 100 आमदार निवडून आणायचे आहेत आणि 100 आमदार निवडून आणायचे असतील आणि 100 आमदार निवडून आणायचे असतील तर अरे राहू द्या, 100 आमदार निवडून आणायचे असेल तर ओबीसीने आणि आरक्षणवाद्यांनी एकमेकाला मतदान त्या ठिकाणी दिलं पाहिजे आणि एकमेकाला मतदान देऊनच ते निवडून आणतील अशी परिस्थिती आहे. आपण हे सगळेजण पाळाल आणि कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि मी आपली असणारी रजा घेतो.